मुलीला नीटच्या सराव परीक्षेत मार्क कमी पडले आणि त्या रागात त्या मुलीला मारहाण केली आणि त्यात त्या लेकराचा जीव गेला. अरे एखादी परीक्षा क्रॅक नाही झाली, एक ऑप्शन संपेल, हजार संधी पुढे उपलब्ध आहेत. हा, त्यांना मोटिवेट जरूर करा, पण तिचा श्वास थांबला, तिच्या आयुष्यातले सगळे मार्ग बंद झाले. मुलींना शिकवा, त्यांच्या पायावर उभं करा. पोरींनो, तुम्ही तुमच्या ज्या ज्या शिक्षिका आहेत ना त्यांना विचारा, महिना अखेरला जेव्हा त्यांच्या मोबाईलवरती मेसेज येतो ना क्रेडिटेड, काय कॉन्फिडन्स येतो जगण्यात. बरं, मी म्हणत नाही की सगळ्या जणी नोकरीला आहेत, पण जेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होता ना तेव्हा तुमच्या जगण्यामध्ये एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. तो कॉन्फिडन्स जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. मी आत्ता चेंबूरला आलो होतो मुंबईला, होमी भाभा इन्स्टिट्यूट आहे. साहेब, मला बोटावर मोजणे इतकी पोरं सुद्धा महाराष्ट्रातली सापडली नाही की ज्यांना वाटावं आपण सायंटिस्ट वगैरे व्हावं. आमच्या डोक्यात डॉक्टर इंजिनियर सोडून दुसरे ऑप्शन नाहीत. ट्रेंड बदलतात तसे आम्ही पण बदलतो, हंटर घेऊन फक्त त्यांच्या मागे पळत. एक जमाना होता साहेब डीएड वाल्यांचा. इथं जे जे शिक्षक आहेत ज्यांनी डीएड बीएड केलंय, काय डीएड वाल्यांची हवा होती हो. डीएडला जर नंबर लागला त्यानं मागं वळून बघायचं आणि दोघं नवरा बायको जर संस्थेवर चिटकले. आज डीएड कॉलेजेसची अवस्था काय साहेब? बहुतांशी डीएड कॉलेजेस आता बंद आहेत. एक जमाना होता इंजिनिअरिंगचा, गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर पाहुणे आले आणि कुणी जर विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणताय नाव सांग, प्रत्येक घरात चार आहेत. आणि आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे. प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरग मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणताय रशियात जाऊ द्या, पण त्यानं मेडिकललाच गेलं पाहिजे. बरं, यांच्या डोक्यात असं नाही बरं का, याला मॅथ्स फिजिक्समध्ये इंटरेस्ट आहे म्हणून इंजिनिअरिंग, याला बायोकेमिस्ट्रीमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून यानं जरा मेडिकल, असलं काय नाही. आमच्या डोक्यात एवढंच आहे, पोरगा एम बी बी एस, त्याला मुलगी एम बी बी एस, दोघांचं हॉस्पिटल आणि नंतर मेहुण्याला मेडिकल. तुमच्याकडे कसं असंच असतं ना, ते मेहुण्यालाच द्यावं लागतंय कंपल्सरी, ते अलिखित नियम आहे. आम्ही याच्या पलीकडे जायला तयार नाही होत. प्रत्येक मूल एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यातलं वेगळेपण ज्या दिवशी ओळखता येईल त्या दिवशी त्या मुलांच्या जडणघडणीसाठी आपल्याला प्रयत्न करता येतील. झेंडूच्या फुलांचं आपण तोरण करतो सणारा सणा समारंभाला. आपण गुलाबाच्या फुलांचं तोरण करताना कधी बघितलंय का?
आणि कुणाला जर स्वागत करायचं असेल तर त्याला आपण गुलाबाचं फूल देतो. प्रेम व्यक्त करायचं असेल तर गुलाबाचं फूल. कुणाला प्रेम व्यक्त करताना व्हॅलेंटाईनला झेंडू दिलेला बघितलाय का? प्रत्येकाचं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. अरे सणा समारंभाला झेंडूचंच तोरण शोभून दिसतं आणि कुणाच्या स्वागताला गुलाबाचीच फुलबाजी मारून जातं. प्रत्येक जण एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येकाची वेगळी वेगळी जागा आहे. आपल्याला आपल्या लेकरांचं व्यक्तिमत्व, त्या त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या चांगल्या वाईट गुणांची रूपरेषा आपल्याला ठरवता आली पाहिजे. जेव्हा ती ठरवता येते तेव्हा जगणं सुंदर होऊन जातं. आणि म्हणून यांच्या जडणघडणीमध्ये, मी जडणघडण म्हणतोय, आपल्या दृष्टीनं पॅकेज म्हणजे जडणघडण असेल तर तो विषय त्याला त्या विषयाला मर्यादा आहे. केवळ पोरांचं पॅकेज म्हणजे त्यांची जडणघडण नाही. पॅकेज हा त्यांच्या जगण्यातला एक प्राथमिक टप्पा आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन चांगलं वाईट ठरवण्याची वृत्ती, तो विवेक मुलांमध्ये आपण जागृत करतो का, यासाठी प्रयत्न करा. त्यांच्या संस्कारांची काळजी घ्या. आणि जाताना मला सांगायचं आहे, मुलांच्या जडणघडणीमध्ये आई वडिलांची, आजी आजोबांची, नात्यांची भूमिका खूप महत्त्वाची असते. ज्यांच्या ज्यांच्या घरात आजी आजोबा आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. आई वडिलांनंतर काही गोष्टी आजी आजोबांकडनंच त्या नातवांपर्यंत पोहोचतात. आजीचा संसार करून झालाय, आजीची शेवटची मैत्रीण जर कोण असेल तर तिची नात आहे. आजोबांना जग, नातवाला अजून जग बघायचंय. नातवाचा पहिला मित्र जर कोण असेल तर त्याच्या आजोबा आहेत. आजोबांनीच जवळ घ्यायचं असतं ज्ञानेश्वरी घेऊन आणि सांगायचं असतं हे पसायदान, हा हरिपाठ आणि ही एक ओवी आपल्याला अनुभवता आली पाहिजे. आजीनंच जवळ घ्यायचं असतं आणि रामकृष्ण समजावून सांगायचे असतात, ते आपल्याला जगता आलं पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या घरात आजी आजोबा आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आपण सांगू तसं मुलं वागत नाहीत, आपण वागू तसं मुलं वागतात. दोघं नवरा बायको पार्टीला निघाले होते आणि घरात म्हातारे आजी आजोबा होतेच. ती सासू म्हटली, सुनबाई तुम्ही कुठं चाललात जेवायला? आज पार्टी तिकडं चालले. बाई मग जा, पण आम्हाला दोघांना दोन भाकरी करून जा. रोज करतेच की. अगं मग रोज जेवायला लागतंच की. नाही, आजच्या दिवस काय जमणार नाही. मग आज आम्ही जेवायचं कुठं? पलीकडे मंदिर आहे, मंदिरात आज भंडारा आहे, आजच्या दिवस तिकडे जेवायला जा. सासू म्हणली, बाई खूप लांब आहे, चालता येत नाही, दोन नाही एक भाकरी करून जा, दूध भाकर अर्धी अर्धी खाऊ. आज काय जमणार नाही. पोराच्या बोटाला पकडलं, नवरा बायको गाडीत जाऊन बसले. दोन चार किलोमीटर गाडी पुढे गेली आणि ते पोरगा आपल्या आईला म्हटलं, आई मी जेव्हा मोठा होईल ना तेव्हा मी माझा बंगला मंदिराला खेटून बांधणार म्हणला.
आई म्हणली, मंदिराला खेटून का? नाही, मी आणि माझी बायको जर कुठं पार्टीला गेलो तुला लगेच मंदिरात जाता आलं पाहिजे म्हणून, त्रास नको. तुम्ही वागाल तसं येणारी पिढी वागणार आहे. घरामध्ये म्हातारी माणसं असतील तर त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. ज्यांच्या ज्यांच्याकडे आजी आजोबा आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. माझा मित्र त्याच्या आजीची गोष्ट सांगायचा, ती गोष्ट सांगून मी थांबणार आहे. तो म्हणायचा, आम्ही नोकरीच्या निमित्तानं शहरात राहिलो आणि आमच्या आजी आजोबा मात्र गावाकडे होते. आजी आजोबांना शहरात करमायचं नाही आणि नोकरी सोडून वडिलांना गावी जाणं शक्य नव्हतं. पण तरी आमच्या वडिलांनी ठरवलं होतं नातवांची आणि आजी आजोबांची भेट कायम झाली पाहिजे. सणावाराला, सुखदुःखाला कायम आम्हाला गावी घेऊन जायचे. दिवाळीचा सण तर ठरलेला, इकडचा सूर्य तिकडं होईल, दिवाळी मात्र गावाकडं. आम्ही सगळे नातू दिवाळीला वाड्यावर जमायचो. आजी डोळ्यात प्राण आणून आमची वाट बघत असायची. आमची आजी म्हणजे नऊवारी लुगडं, साळी चोळीला मारलेली गाठण, कमरेला खोवलेली पिशवी आणि कपाळावर भलं मोठं कुंकू. वर्षभर शी दोनशे रुपये पिशवीत साठवून ठेवायची आणि दिवाळीला आलेल्या नातवांच्या हातावरती रुपया दोन रुपये करत वर्षभरातली सगळी दौलत नातवांमध्ये उधळून टाकायची. आमच्या दृष्टीनं वर्षभरातले सगळे पैसे नातवांमध्ये वाटून टाकणारी तुकतुकीत चेहऱ्याची आजी म्हणजे जगातली सगळ्यात श्रीमंत बाई होती. आजी वाट बघायची. संध्याकाळी तळवट टाकून आम्ही अंगणात झोपायचो. वाड्यामध्ये कापसाच्या उशा मोजक्या होत्या, सगळ्यांच्या वाट्याला यायच्या नाही. ज्याच्या मनगटात रग त्याला पटकन उशी मिळायची, मला मात्र कधीच मिळाली नाही. रांजणाच्या कोपऱ्यात जाऊन मी रडत बसायचो, तशी आजी यायची, उचलून घेऊन जायची. माझं नशीब थोर, बाकीच्या पोरांना डोकं टेकवायला कापसाची उशी मिळाली, मला मात्र डोकं टेकवायला कायम आजीचा मऊ हात मिळाला. आजीच्या मऊ हातावरती डोकं टेकवायचं, आकाशातल्या ताऱ्यांकडे बघायचं आणि म्हणायचं, आजी एखादी गोष्ट सांग ना. माझ्या आजीनं मला किती गोष्टी सांगितल्या, सीतेची, अहिल्याची, रुक्मिणीची. ती म्हणायची, अहिल्याची काय चूक, तिला शाप दिला आणि तिचा दगड झाला. सीतेची गोष्ट सांगताना ती हळवी व्हायची, म्हणायची जनकाची पोरगी मोठ्या घरातनं आली, अयोध्येची राणी झाली असती, पण नशीब वनवास भोगावा लागला. इकडं अयोध्या सोडताना तिला राजवाड्याचा मोह झाला नाही, पण सोन्याच्या हरणाचा मोह झाला. आमच्या बायांचं जगणंच मेलं असं. कशा कशाचा हट्ट धरायचा नाही आणि कशाचा हट्ट धरला की झालं वाटोळं. आजी रडायची, मी झोपी जायचो. शिकायला पुण्यात आलो, खोलीवर राहायचो मी आणि माझा मित्र. परीक्षा जवळ आलत्या, तब्येत बरी नव्हती. वडिलांना फोन केला, परीक्षा जवळ आली आहे, काही दिवस आजीला पाठवता?
आयुष्यात पहिल्यांदा गाव सोडून आजी पुण्याला आली. काय घेऊन आलती हो येताना? छोटीशी पिशवी. काय होतं त्या पिशवीत? दोन जुनी लुगडी, केस विचरायची फणी, छोटासा आरसा, मेणाची डबी, कुंकाचा करंडा आणि हरिपाठाचं पुस्तक. आजी पुण्यात आली आणि तिनं त्या एवढ्या एवढ्याशा खोलीचं घर करून टाकलं. सकाळी उठायची, चार टिपक्यांची रांगोळी काढायची, संध्याकाळी तिथंच कोपऱ्यात दिवा लावायची. आम्ही अभ्यासाला बसलं त्या शेजारच्या मंदिरात जाऊन हरिपाठ म्हणत बसायची. तब्येत बरी झाली, परीक्षाही झाल्या. वडिलांचा फोन आला, आजीला घ्यायला येतो रे चार दिवसांनी. चार दिवसांनी आजीला घ्यायला वडील येणार. म्हटलं आपणही जरा आजीला पुन्हा फिरवावं. लहानपणी तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचो, तिच्या कडेवर गावभर फिरायचो. आता तिला मी गाडीवर बसून सगळं पुन्हा फिरवलं. सारसबागेत तिच्यासोबत भेळ खाल्ली आणि लक्ष्मी रोडला बर्फाचा गोळा खाताना तिचे लाल झालेले ओठ मी तिच्याच छोट्या आरशात जेव्हा खोलीवर तिला दाखवले तेव्हा मात्र ती खुदकन हसली. आजीला इतकं हसताना पण मी कधी बघितलं नव्हतं. कायम आजोबांच्या धाकात राहिली. डोळे मोठे केले तर वाडा चिडीचूप व्हायचा, इतकी दहशत होती आजोबांची. पण आजीला आज मी पहिल्यांदा हसताना बघितलं. आजीला म्हटलं, आजे मी तुझ्यासाठी साडी आणली आहे, नेस की. तशी म्हटली मी नाही, त्या जाऊबाईला घडी मोडायला देईल आणि मग मी नेसल. ती साडी तिनं तशीच पिशवीत ठेवली. सीतेला तरी सोन्याच्या हरणाचा मोह झाला, आमच्या आजीला नव्या लुगड्याचा पण मोह नाही. आम्ही गप्पा मारत बसलो, तितक्यात वडिलांचा फोन आला. चार दिवसांना मी येणार होतो, पण गडबड कर आणि लगेच निघ. शिवाजीनगरच्या स्टँडला नगर गाडी लागली असेल. म्हटलं बाबा उद्या निघतो की सकाळी. पाणावल्या डोळ्यांनी वडिलांनी सांगितलं, आजोबा गेले, लगेच निघ.